सुरुवातीला आम्हाला असं वाटलेलं की आम्ही जेव्हा घेतलं तेव्हा इथे हार्डली तीन चार बंगलो होते आणि लिटरली सगळीकडे काळोख वगैरे, तेव्हा आम्हाला थोडी मनात भीती की अरे आपण गुंतवणूक करतोय पण पुढे जाऊन कसं होईल. सडनली चार वर्षात आम्हाला जो बदल इथे जाणवला तो म्हणजे आश्चर्यचकित करणारा बदल आहे तो. त्यामुळे आम्हाला दोघांनाही प्रचंड आनंद झालेला आहे. पण इथे आलं की आम्हाला असं वाटतं की इथून जाऊच नाहीये. किंवा माझी आमची मुलगी अकरा वर्षाची आहे, पण ती लिटरली इथे आल्यावर रडते की आई बाबा इथून जाऊच नाही, म्हणजे इथून जायचंच नाही आपण. लॉकडाऊनमध्ये तर आम्ही जवळजवळ सव्वा दीड महिना आम्ही इथे बसून वर्क फ्रॉम होम आम्ही केलेला आहे. इव्हन इंटरनेटचा सुद्धा, आमचा बंगला लास्टला आहे, टॉपला आहे, तरी पण आम्हाला इंटरनेटचा पण कधीच काहीच प्रॉब्लेम जाणवला नाही. आणि किचनमध्ये काम करताना मला एक मस्त अनुभव आला इथे की मी डायरेक्ट किचनमधून बाहेर जाऊन मी कढीपत्ता वगैरे घेते, मी मिरच्या घेते आणि मी लगेच जेवण करते. त्यामुळे मला मुंबईला जो आनंद मिळत नाही तो मी सगळा इथे पुरेपूर मी इथे आनंद घेते की अरे आपण किती छान ठिकाणी म्हणजे Gadreच्या प्रॉपर्टीजमध्ये आपण जी गुंतवणूक केली आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे आपण गुंतवणूक केलेली आहे.
आम्ही आवर्जून सांगू, तुम्ही Gadreंच्या प्रॉपर्टीमध्ये हवं तर या एकदा इथे. आता त्यांचे काही पुढचे अपकमिंग काही प्रोजेक्ट असतील त्याच्याबद्दल हवं तर विचारा आणि त्याच्यामध्ये नक्की तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये आणि तुमच्या रिक्वायरमेंट. नमस्कार, मी मंगेश सावंत आणि माझी पत्नी कल्पिता सावंत. मी राहायला मुंबईला डोंबिवलीला राहतो आणि Gadre यांच्या Gadre Signatures यांच्या चैतन्य सृष्टीमध्ये मी एक बंगला घेतलेला आहे आणि त्याला जवळजवळ आता एक चार वर्ष होतील. मी ॲक्च्युली मुंबईला ज्या कंपनीत कामा कामाला आहे तिकडे माझे बेस्ट फ्रेंड आणि माझे ऑफिस कलिग ह्यांच्या रेफरन्स थ्रू मला Gadre प्रो Gadre यांच्या या रत्नागिरीतल्या प्रोजेक्टबद्दल माहिती मिळाली. त्याच्यानंतर मी साईट व्हिजिट केल्यानंतर मला साईट खूप आवडली आणि त्यामुळे मग मी Gadre यांच्या इथे प्रकल्पामध्ये गुंतवणूक करायचा निर्णय घेतला. तर एकतर यांचं लोकेशन हिल टॉप साईडला आहे, त्यामुळे चांगला सूर्यप्रकाश, नंतर खेळती हवा पण आहे आणि फ्रॉम रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून तीन किलोमीटर अंतरावर असल्यामुळे तुम्ही ट्रेनने पाच एक तासात मुंबईवरनं पोहोचू शकता आणि मग इथून साधारणतः दहा मिनटात तुम्ही प्रोजेक्टवर इझिली रीच करू शकता हे डेस्टिनेशन.
इथे आम्ही आज चार वर्ष आहोत. आम्ही बंगल्याच्या बाजूला जे कंपाऊंड आहे तिकडे आम्ही व्यवस्थित सुंदररित्या आम्ही तिथे प्लांट्स लावलेले आहेत आणि सगळे नॅचरल, म्हणजे बरेच ओव्याचे, काळी मिरी, सगळे प्लांट्स लावलेले आहेत आणि किचनमध्ये काम करताना मला एक मस्त अनुभव आला आहे इथे की मी डायरेक्ट किचनमधून बाहेर जाऊन मी कढीपत्ता वगैरे घेते, मी मिरच्या घेते आणि मी लगेच जेवण करते. त्यामुळे मला मुंबईला जो आनंद मिळत नाही तो मी सगळा इथे पुरेपूर मी इथे आनंद घेते. त्यामुळे मला हा प्रकल्प खूपच आवडला. म्हणजे दोन हजार अठरा एकोणीसपासून आम्ही इथे येतो. इवन सुरुवातीला इथे आम्ही ज्यावेळेस बंगला घेतला त्यावेळेस बरेच कमी बंगले होते, तरीसुद्धा आम्ही येऊन मी, माझी मुलगी आणि माझे मिस्टर आम्ही तिघही तिघही राहत होतो इथे. लॉकडाऊनमध्ये तर आम्ही जवळजवळ सव्वा दीड महिना आम्ही इथे बसून वर्क फ्रॉम होम आम्ही केलेलं आहे. इवन मी माझा व्यवसाय वकिली आहे तरी मला इथे क्लायंट माझे फोन करून कन्सल्टिंग मी इथे सुद्धा करत होते. त्यामुळे आजपर्यंत आम्हाला असा कधीच प्रॉब्लेम जाणवला नाही. इवन इंटरनेटचा सुद्धा. आमचा बंगला लास्टला आहे, टॉपला आहे, तरी पण आम्हाला इंटरनेटचा पण कधीच काहीच प्रॉब्लेम जाणवला नाही. त्यामुळे इथे आलं की आम्हाला असं वाटतं की इथून जाऊच नाही आहे. इवन माझी आमची मुलगी अकरा वर्षाची आहे, पण ती लिटरली इथे आल्यावर रडते की आई बाबा इथून जाऊच न, म्हणजे इथून जायचंच नाही आपण. पोद्दार शाळेत आहे, तिची शाळा रत्नागिरीवर या खेडशे प्रकल्पापासून जवळजवळ दहा मिनिटावर आहे पोद्दारची ब्रांच. आम्हाला ती काय सांगते की आपण आई बाबा इथेच ॲडमिशन घेऊया. म्हणजे मुंबईला डोंबिवलीत शाळेत असून बॉम्बेला तिला रत्नागिरीत यावंसं वाटतं. म्हणजे एवढा आनंद, तिचा चेहरा बघून आम्हाला पण आनंद वाटतो की अरे आपण किती छान ठिकाणी म्हणजे Gadreच्या प्रॉपर्टीजमध्ये आपण जी गुंतवणूक केली आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे आपण गुंतवणूक केलेली आहे. म्हणजे सुरुवातीला आम्हाला असं वाटलेलं की आम्ही जेव्हा घेतलं तेव्हा इथे हार्डली तीन चार बंगलो होते आणि लिटरली सगळीकडे काळोख वगैरे. तेव्हा आम्हाला थोडी मनात भीती की अरे आपण गुंतवणूक करतोय पण पुढे जाऊन कसं होईल. सडनली चार वर्षात आम्हाला जो बदल इथे जाणवला तो म्हणजे आश्चर्यचकित करणारा बदल आहे तो. मग त्यामुळे आम्हाला दोघांनाही प्रचंड आनंद झालेला आहे आणि आमची मुलगी अकरा वर्षाची अतिशय खुश आहे ती आणि छान म्हणजे मस्त वाटतं. आम्ही मस्त
विवेकदादांबद्दल बोलायचं तर विवेकदादा एकदम चांगलं, साधं, सरळ आणि प्रोफेशनल व्यक्तिमत्व आहे. जे काही आहे ते व्यवस्थित त्यांचं बिझनेसबद्दल ते क्लिअर असतं. त्यांचे विजन क्लिअर आहे प्रकल्पाबद्दल, त्याच्या मूल्यांबद्दल आणि म्हणजे म्हणतो ना आपण व्हॅल्यूजबद्दल त्यांना पूर्ण चांगलं म्हणजे ते क्लिअर आहेत.
अगदी
त्यामुळे क्लायंटला काय द्यायचं आहे आणि कस्टमरचं त्यांनी जे कस्टमायझेशन एक मोड ठेवलेलं आहे की हा माझा प्लॉट आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मी वन बी एच के तर वन बी एच के देईन, टू बी एच के तर टू बी एच के, नाही तर थ्री बी एच के तर थ्री बी एच के. त्याच्याबद्दल त्यांचं विजन ॲज वेल ॲज त्यांचं जे मॉडेल आहे ती रेडी असल्यामुळे कसं आहे की त्याच्यामध्ये थोडंसं इंटरनल कस्टमायझेशन करून सुद्धा तुम्हाला तो व्यवस्थित फील घेता येतो. नंतर हा आमचा आता सद्गुरू आशिष प्रकल्प आहे आणि सेकंड फेजमध्ये त्यांचा अनन्य जो प्रकल्प आहे, त्याच्यामुळे जसं त्यांनी आता ट्विन बंगलो केलेले आहेत या वन बी एच केचे जे बंगलो आहेत, त्याच्यामुळे जे लो बजेटवाले ज्यांची रेंज आहे, ज्यांना स्वप्न आहे की मी वीस लाखामध्ये बंगला करू शकतो स्वतःच्या नावावर, जे ड्रीम प्रो ड्रीम लोकांचं असतं की मला बाबा वीस लाखामध्ये एक बंगला आहे, माझं ड्रीम आहे, तर त्या लोकांना पण हे डेस्टिनेशन चांगलं आहे की सेकंड होम डेस्टिनेशन म्हणतात ना किंवा हॉलिडे डेस्टिनेशन, त्याच्याकरता ज्यांना सेकंड इन्व्हेस्टमेंट वगैरे करायची असेल तर Gadre Signature Property is the best solution आमच्या मते.
Best solution.
ज्यांना रत्नागिरीत पर्टिक्युलरली इंटरेस्ट आहे त्यांनी तर शुअरली ह्या प्रकल्पाला नक्कीच व्हिजिट द्यावी. ब्रोशरमधलं मॉडेल जे ॲक्च्युली मी पायपिंग फील्डमधनं असल्यामुळे आम्ही थ्री डी मॉडेल बनवतो, तर आमचं क्लायंटचं असं असतं की थ्री डी मॉडेलप्रमाणे ॲक्च्युअल तुमचा प्लांट एस्टॅब्लिश होतो. त्यांचं जे थ्री डी मॉडेल आहे आणि आता जे जसं जसं प्रोजेक्ट आकाराला येतोय त्याप्रमाणे मी बघता म्हणजे मला फरक नाही जाणवला, पण नॅचरली जे इथे येऊन तुम्ही जे अनुभव घेताय ना आणि जे फिलिंग घेता आणि रिफ्रेशिंग जे आहे ना फिलिंग, ते म्हणजे तुम्ही ते अवर्णनीय आहे म्हणजे ॲक्च्युली.
अनुभव घेता.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथला उन्हाळा वेगळा आहे, पावसाळा तर खूपच वेगळा आहे आणि थंडीतली ती मजा खूपच वेगळी आहे असं आहे.
पावसाळा, हिवाळा.
आणि नॅचरल हवा खूप चांगली असल्यामुळे कसं आहे की तुम्हाला बाकीच्या म्हणजे एकतर म्हणतात ना की मोकळी हवा मिळाल्यामुळे ॲटोमॅटिक तुमची तब्येत पण तंदुरुस्त राहू शकते या हवामानामध्ये आणि टेन्शन फ्री पण राहता तुम्ही.
हे हे घर आम्ही घेतलंय ते सगळ्यांसाठीच, म्हणजे प्रत्येक जण इथे येतं पूर्णपणे आनंद घेऊन जातात. म्हणजे जे कोणी आत्तापर्यंत चार वर्ष वर्षात आलेत आमच्याबरोबर किंवा आम्ही नसताना प्रत्येकाकडून आम्हाला हाच अनुभव ऐकिवात आलाय की अरे खूप सुंदर वाटतं तिकडे, तिकडचं वातावरण म्हणजे सगळं. इव्हन सकाळी हिवाळ्यामध्ये किंवा इव्हन आज आज सकाळचीच गोष्ट, आज मोर बागेत होता.
या वरच्या बाजूला आमच्या इथे आंब्याची एक बाग आहे, तिकडे आमच्या शेजारीने सांगितलं की आत्ता मी मोराची आरोळी ऐकली आणि मोर तिकडनं पास होताना मला दिसला.
बर हां.
म्हणजे म्हणजे एकदम तुम्ही म्हटलं तर एकदम तुम्ही शहराच्या जवळ म्हटलं तर तुम्ही एकदम म्हणतात ना निसर्गाच्या एकदम क्लोज पण आहात.
मग सग हो, मग सगळ्याच
म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला मुंबई ठाण्यात तिकडे तुम्ही चांगले चांगले एक एक करोडचे जरी प्लॉट घेतलेत ना तरी पण तुम्हाला तो आनंद घेऊ शकत नाही.
तरी तुम्हाला तो अनुभव नाही मिळणार, आनंद नाही घेता येणार. आपण आम्ही डोंबिवलीत राहतो, डोंबिवलीत आवरावरी करण्यात, जॉब करून जे आवरावरी वगैरे करायचं त्यामुळे ते खूप हेक्टिक वाटतं. आणि इथे वातावरण चांगलं असल्यामुळे किती आवरावरी करावी लागली नॅचरल बाई लेडीजला आवरावरी करावी लागतेच, पण इथे जो आनंद मिळतो चोवीस तासात तुम्ही वर्क फ्रॉम होम करून आवरावरी करून जो आनंद मिळतो तो मुंबईत नाही मिळाला. म्हणजे चार वर्षाच्या अनुभवानुसार मुंबईत नाही मिळाला आहे बिलकुल तो अनुभव. त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत की आम्ही विवेक हां
आम्ही खूप समाधानी आहोत आणि आनंदी पण आहोत. दुसरी गोष्ट, Gadre सिग्नेचर्समध्ये स्वतः Gadre sir as well as त्यांचा जो स्टाफ आहे त्यांनी थ्रू आउट आम्हाला चांगलं सहकार्य दिलेलं आहे. आणि मेन म्हणजे हे जे आमचे जे शेजारी पण आहेत ते पण सगळे चांगल्या ह्याच्यातले आहेत, फॅमिलीमधले मेंबर्स असल्यामुळे ॲक्च्युली इथे आलं की म्हणजे मस्त वाटतं आणि मजा वाटते ॲक्च्युली, यायला यावंसं वाटतं पुन्हा पुन्हा आणि सगळ्यांमध्ये मिक्स व्हावंसं पण वाटतं.
चांगले बॅकग्राऊंड म्हणजे
म्हणजे तुषार पण, आम्ही तुषारला जवळजवळ पाच वर्षापासून ओळखतोय. तुषार पण आम्हाला ज्या वेळेला फर्स्ट आमचं मीटिंग झाली तेव्हापासून तुषार आत्तापर्यंत म्हणजे आमचे म्हणजे डे बाय डे आमचे म्हणजे फॅमिली द्विगुणित आमचे संबंध वाढत गेलेत ॲक्च्युली.
फॅमिली मेंबर झाल्यासारखा फॅमिली मेंबर झाल्यासारखा वाटतो ॲक्च्युली.
हां,
त्यामुळे खूप आनंदी आहोत आम्ही म्हणजे सगळेच.
आणि आम्ही खरंच सॅटिस्फाईड आहोत. आणि आम्ही आवर्जून सांगू, तुम्ही गद्रेंच्या प्रॉपर्टीमध्ये हवं तर या एकदा इथे. आता त्यांचे काही पुढचे अपकमिंग काही प्रोजेक्ट असतील त्याच्याबद्दल हवं तर विचारा आणि त्याच्यामध्ये नक्की तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये आणि तुमच्या रिक्वायरमेंट मीट होतील असं गद्रेंवर तुम्ही इंटरॅक्ट केलं तर ते अजून तुम्हाला फोडफोड करून प्रॉपर सांगतात व्यवस्थित की तुमची रिक्वायरमेंट कशी, त्याप्रमाणे मी तुम्हाला हे असं करून आपण मांडणी करू शकतो किंवा त्याच्यात ते सोल्युशन देतात की बाबा तुम्हाला असं नाही तर मी असं करून दिलं तर कसं आहे वगैरे.
क्लॅरिफाय क्लॅरिफाय
त्यामुळे मग ते खूपच फ्रेंडली आणि फॅमिलियर होऊन तुमचं मग ते म्हणजे बॉन्डिंग खूप चांगलं होतं. मी बघितलं
आम्ही आज एवढे तयार झालो याचं एक कारण तर तुम्ही विचाराल की तुम्ही म्हणजे एवढे तयार होऊन का बसलेत घरात? बाजूलाच माझ्याच आमच्याच बंगल्याच्या बाजूला माझा सख्खा भाऊ, त्याने बंगला घेतला आणि आज त्याच्या घरी गणेश पूजन आणि वास्तुशांती सत्यनारायणाची पूजा असल्यामुळे आम्ही आज तयार होऊन बसलोय. आणि भावाचाच बंगला माझ्या बाजूला असल्यामुळे माझा आनंद द्विगुणित झालाय झालेला आहे.
झालेलं आहे.
त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. म्हणजे इव्हन माझं सासर मला कधी असं हां भेटत नाही तेवढं
म्हणजे आम्ही कधी मुंबईत असताना एकत्र जेवढे भेटत नाही तेवढं इथे आमचं चांगलं म्हणजे बॉन्डिंग होतं ॲक्च्युली आणि जास्त गेट टुगेदर पण चांगल्या प्रकारे करता येतं.
हां चांगल्या प्रकारे करतात. नाही खूप छान वाटतं. पण सासर सासर वाटतच नाही, सासर पण माहेरच आहे. माहेर जवळ असल्यामुळे आनंद खूपच छान मस्त वाटतं, एकदम छान आहे. आम्ही आनंदी आहोत.
आणि दुसरी गोष्ट काय, Gadre सर तुम्ही एक म्हणाल माणूस म्हणाल तर तो कवी मनाचा माणूस आहे, त्यामुळे तो कसा हळूवार संवेदनशील माणूस आहे. तुम्ही प्रोफेशनल दृष्टीने त्यांना वेगळे बघता आणि थोडंसं तुम्ही हे बॅकग्राऊंड कोणाला माहिती असेल किंवा त्यांच्या फ्रेंड सर्कलमधनं स्टाफकडनं कळलं तर संवेदनशील माणूस न जरा चांगल्या प्रकारे माणसाला माणूस म्हणून धरून राहतो आणि त्याप्रमाणे व्यवस्थित तुम्हाला वागणूक पण मिळते ॲक्च्युली.
हा हँडल करू शकतो.
तर ते एक त्यांचं वैशिष्ट्य आहे ॲक्च्युली. तर मी त्याच्यात एक छोटीशी कविता ॲड करू शकतो म्हणजे वाटलं तर.
चैतन्याची सृष्टी घेऊनी विवेक आला जीवनी, चैतन्याची सृष्टी घेऊनी विवेक आला जीवनी, कल्पिता संगे नमन करतो या दत्तचरणी, या दत्तचरणी.